अनेक वेळा आपली राजकीय भूमिका बदलल्यामुळे ज्यांना पलटी कुमार अशी उपाधी देण्यात आली आहे ते JDU चे अध्यक्ष आणि बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar यांनी आज पुन्हा एकदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाला. इतकंच नाही तर Nitish Kumar यांनी NDA आघाडीला विरोध करणाऱ्या इंडिया आघाडीतूनही बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे बिहारची राजधानी पाटणामध्ये ऐन कडाक्याच्या थंडीत राजकीय तापमानाचा पारा अचानक वाढला असून पुन्हा NDA आघाडीमध्ये सामील होत Nitish Kumar यांनी नवव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा पदभार सांभाळला आहे. पण Nitish Kumar पुन्हा भाजपसोबत का गेले असतील, जाणून घेऊ या व्हिडिओमधून. खरं तर गेल्या दोन तीन दिवसापासून राजकीय वर्तुळात अशी चर्चा होती की Nitish Kumar हे पुन्हा एकदा NDA मध्ये जाऊ शकतात. तर आज मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देताना Nitish Kumar यांनी असं म्हटलं आहे की काही तणावाचं वातावरण होतं, विविध स्तरातील लोक, माझ्या पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या काही सूचना आणि मते येत होती, त्याचा विचार करूनच मी राजीनामा देऊन सरकार बरखास्त केलं आहे. जेवढं काम मी करत होतो त्याचा तेवढा मोबदला मिळत नव्हता, इतर कोणीही काम करत नव्हतं, सगळ्या अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्यामुळे अखेर निर्णय घेतला असंही Nitish Kumar यांनी राजीनामा देताना म्हटलं आहे. महत्त्वाचं म्हणजे Nitish Kumar यापूर्वी असंही म्हटले होते की NDA मध्ये मी परत कधीच जाणार नाही आणि Nitish Kumar यांच्यासाठी NDA चे सर्व दरवाजे बंद असल्याचं भाजपने सुद्धा म्हटलं होतं. परंतु Nitish Kumar यांनी आज पुन्हा एकदा NDA सोबत आपला संसार थाटला आहे आणि त्यामुळे एकाच विधानसभा कार्यकाळात Nitish Kumar यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. खरं तर दोन हजार वीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत Nitish Kumar यांच्या पक्षाने केवळ त्रेचाळीस जागा जिंकल्या होत्या, पण तरीसुद्धा भाजपने त्यांच्यावर विश्वास व्यक्त करत भाजपला जास्त जागा मिळालेल्या असूनही Nitish Kumar यांना मुख्यमंत्री केलं आणि त्यावेळी त्यांनी सातव्यांदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर नऊ ऑगस्ट दोन हजार बावीस या दिवशी भाजप हा JDU ला तोडण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप Nitish Kumar यांनी केला आणि त्यांनी NDAशी पुन्हा आपले संबंध तोडले व मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत राजदला सोबत घेत आठव्यांदा बिहारची मुख्यमंत्री झाले आणि आज पुन्हा एकदा महागठबंधनमधून वेगळे होण्याचा निर्णय घेत पुन्हा भाजपसोबत जाऊन नवव्यांदा त्यांनी बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. खरं तर Nitish Kumar यांना इंडिया आघाडीचं अध्यक्षपद न दिल्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा अनेक दिवसापासून प्रसारमाध्यमांमध्ये होत्या. आघाडीतील मित्रपक्षांमधील जागा वाटपाबाबतचा समन्वयाला झालेला विलंब हे सुद्धा त्यांच्या नाराजीचं एक प्रमुख कारण मानलं जातं. त्यामुळे इंडिया आघाडीतील घटक पक्षांमधील अडचणींमुळेही Nitish Kumar खूप काही खुश नव्हते. तसेच इंडिया आघाडीकडून त्यांना समन्वयक पद सुद्धा देण्यात येणार होतं, परंतु राहुल गांधींनी याला आक्षेप घेतला होता. तर राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी नुकतंच असं म्हटलं होतं की Nitish Kumar इंडिया आघाडीतून लढल्यास त्यांना जास्त जागा जिंकता येणार नाही. तसेच भाजपला सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक जिंकण्यापासून कसं रोखायचं हे आव्हान विरोधकांसमोर आहे.
मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच देशातील सर्वात लोकप्रिय नेते असल्याचं सर्व सर्वेक्षणातून समोर येतंय. त्यामुळे Nitish Kumar यांनी पुन्हा एकदा भाजपसोबत म्हणजेच NDA आघाडीत जाण्याचा निर्णय घेतला असावा अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना जेव्हा मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर केला त्यानंतर Nitish Kumar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जाहीर आभार मानले होते. त्यामुळे आता Mamata Banerjee, Arvind Kejariwal आणि Nitish Kumar यांच्या इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याच्या निर्णयामुळे इंडिया आघाडीचं नक्की भवितव्य काय असणार हे पाहावं लागेल. दरम्यान तुमची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.